नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे पोह्याचे कटलेट्स. आता रोजचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल किंवा प्रश्न पडला असेल सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवायचं, त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. हे कटलेट्स खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप छान क्रिस्पी तयार होतात. लहान मुलं अगदी आवडीनं खातात. तुम्ही हे कटलेट्स लहान लेकरांना डब्याला पण देऊ शकतात. हे बघा, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की किती क्रिस्पी कटलेट्स तयार झालेले आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पोह्याचे कटलेट बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक कप पोहे घेतलेले आहे. इथे मी पोहे स्वच्छ धुवून अशा प्रकारे भिजून घेतले. हे बघा किती छान पोहे फुगलेले आहे. त्यानंतर अर्धा चम्मच जिरे, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, एक वाटी बारीक किसून घेतलेला गाजर, चवीनुसार मीठ, एक वाटी चॉप केलेली शिमला मिरची, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स, वन फोर्थ चम्मच हळद, इथे अर्धा चम्मच लाल मिरची पावडर घेतलेला आहे. त्यासोबतच एक वाटी बारीक चॉप केलेला कांदा, इथे चार मिरच्या आणि दोन लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे ठेचून घेतल्या, एक वाटी बारीक चॉप केलेले ग्रीन पीस, दोन बॉईल केलेले बटाटे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर. प्रथम आपण पोह्याचे कटलेट बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये भिजून घेतलेले पोहे ऍड करून घेऊया. इथे पोह्यामध्ये खूप जास्त पाणी नाही ठेवायचं. पोह्यामध्ये जास्त पाणी राहिलं तर आपला डो पातळ होण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपण बटाटे किसून घेणार आहोत. बटाटे किसून घेतल्यामुळे कटलेटची टेस्ट पण वाढते आणि बाइंडिंग पण येते कटलेटला. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले बटाटे किसून झालेले आहे. आता या स्टेजला आपण चॉप केलेले ग्रीन पीस ऍड करून घेऊया. त्यानंतर किसून घेतलेला गाजर ऍड करायचा. शिमला मिरची ऍड करून घेऊया. चॉप केलेला कांदा, चिली फ्लेक्स, हळद, लाल मिरची पावडर, जिरे, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा आणि सर्वात शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया.
आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य पाणी न टाकता एक जीव करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पोह्याचे कटलेट बनवण्यासाठी लागणारा डो आपला रेडी झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता डो एकदम परफेक्ट तयार झाला. आता आपण यापासून कटलेट तयार करून घेऊया. कटलेटची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपला पोह्याचा एक कटलेट तयार झालेला आहे. राहिलेले सर्व कटलेट याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले पोह्याचे कटलेट्स तयार झालेले आहे. आता आपण हे कटलेट्स शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तुम्ही ते डीप फ्राय केले तरी चालेल. आता इथे एक नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे गॅसवर मी, त्यामध्ये थोडंसं ऑइल टाकलं, कारण आपण शालो फ्राय करणार आहोत कटलेट्स, त्यामुळे जास्त ऑइलची गरज नाही. आता इथे तवा गरम झालेला आहे. या स्टेजला आपण आता यामध्ये कटलेट्स ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, हाय फ्लेम अजिबात ठेवायची नाही. लो टू मीडियम फ्लेमवर कटलेट्स व्यवस्थित फ्राय पण होतात आणि जळत पण नाही. आता इथे आपण आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत कटलेट्स शालो फ्राय करून घेणार आहोत. आता आपण कटलेट्सला पलटी मारून घेऊया. हे बघा, आता याला गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत पोह्याचे कटलेट्स छान शालो फ्राय करून घेतलेले आहे. आता इथे आपले कटलेट्स तयार झालेले आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पोह्याचे कटलेट्स डिश आउट करून घेतलेले आहे. इथे मी टोमॅटो सॉस सोबत सर्व केलेले आहे कटलेट्स. तुम्हाला हवं असेल तुम्ही चिंचेची चटणी किंवा पुदिन्याची चटणी सोबत सर्व करू शकतात. हे बघा, किती छान क्रिस्पी कटलेट्स तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे पोह्याचे कटलेट्स तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.